खोळा पब्लिक गोळा, वार बुधवार दिनांक सहा. चला तुम्हाला दाखवतो आपल्या हॉटेलची गर्दी कशी, जत्रा कशी असते तुम्हाला दाखवतो हॉटेल. चला दाखव रे दूध कसं आपल्याकडे. हा ओके ना माय डायरेक्ट एकशे ऐंशी संपले आतापर्यंत. कसा दणका मग, हा कसा दणका. चला तुम्हाला दाखवतो आपल्या हॉटेलची गर्दी कशी आहे. चला बघा, कशी गर्दी आपल्या हॉटेलची, कशी जत्रा म्हणा याला, जत्रा कशी. हा बरं माय कशी जत्रा आहे, कशी जत्रा.
चहा गॉगल घालतो.
कसं लागला सर चहा सांगा आपल्याला.
चहा एकदम टेस्टी होता, स्वादिष्ट होता. आम्ही नेहमी चहा सुटले की चहा घ्यायला येतो. अतिशय
सर आपल्या हॉटेल
चोवीस तास चहा मिळतो इथं. अतिशय छान चहा आहे, काय अडचण नाही.
कशी जत्रा, कसा दणका आपला आतापर्यंत संपला एकशे ऐंशी लिटर. यावाच लागते मग कुठेच तुळजाई चहा मादळमोहीकर. आपला विषय कसा आहे जरा महाराष्ट्रात टॉपचा फक्त तुळजाई चहा, वार बुधवारी आज यावाच लागतं चहा प्यायला तुळजाईला.